विक्रम ज्यांच्यामुळे होतो आहे असे आमचे ज्येष्ठ मित्र मार्गदर्शक संजय भाऊ देशमुख, साहित्य संस्कृती मंडळावर ज्यांचं मोठं चांगलं काम ज्यांनी केलं आणि मला असं वाटतं की त्यांना अजूनही कंटिन्यू करायला पाहिजे होतं त्या महामंडळाच्यावर, साहित्य संस्कृती मंडळावर, असे आमचे पुष्पराजजी. मला आम्हाला जो पुरस्कार मिळाला त्याच्यामध्ये ज्यांचा वाटा होता, जसं पुष्पराजजींनी सांगितलं की पहिल्यांदा दूरदर्शनवर झळकवलं, तसं आम्ही किचन चालवतो तिथे फ्लेमलेस किचन, म्हणजे आग नाही आहे आमच्या किचनमध्ये. रोज दोन हजार मुलं जेवण करतात पण आग नाही आहे, पूर्ण वाफेवर स्वयंपाक होतो. पण ही स्टोरी बनवून संपूर्ण महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशात, जगात पोहोचवण्याचं काम विशालजींनी केलं. आणि आमची जेव्हा टीम आमच्याकडे आली तेव्हा ती स्टोरी पण त्यांनी पाहिली की दूरदर्शननी यांची दखल घेतलेली आहे, तर त्याचे पण विशालजी आम्हाला मार्क्स मिळाले आणि निश्चितपणे त्यामध्ये तुमचं योगदान आहे आम्ही महाराष्ट्रातून पहिले येण्यामध्ये. कारण ही विजन पत्रकारामध्ये असली पाहिजे की नेमकं काय चांगलं आपण घेतलं पाहिजे. म्हणजे निश्चितच टोकळ म्हणजे साहित्यिकांमुळे, साहित्यिक किंवा पत्रकार यांचं काम राजकारण्यांवर टीका करणं, त्यांच्या चुका दाखवणं असतंच, पण समाजात जे काही चांगलं आहे ते पण समाजाच्या समोर आलं पाहिजे, वारंवार त्याचा हे झा उच्चार झाला पाहिजे, याचं काम देखील आहे. आणि मला वाटतं की विशालजी ते प्रामुख्याने करतात. म्हणजे मला आठवतं की कुठलाही जयंती उत्सव असो, पुण्यतिथी उत्सव असो, काहीतरी वेगळा दिनविशेष असो, त्या दिवशी पर्टिक्युलरली त्यांचं लिखाण वाचण्यासारखं असतं. मी त्यांचंही मनापासून अभिनंदन या ठिकाणी करतो. सगळे आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि माझ्यावर आणि प्रभात परिवारावर प्रेम करणारी सगळी ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मंडळी या ठिकाणी बसलेली आहे. ह्या पुरस्काराबद्दल आपण जो माझा सन्मान केला, आमचा उभयतांचा सन्मान केला, हा आम्ही आमची जी सगळी टीम आहे आणि आमच्यावर प्रेम करणारी जी सगळी मंडळी आहे त्यांच्या वतीने स्वीकारतो. खरं म्हणजे हा पुरस्कार तिथे आम्हाला पुरस्कार जो मिळाला त्याच्यापेक्षा मोठा सन्मान आम्हाला वाटतो, कारण इथे सगळी आपली मंडळी आहे आणि आपल्यांच्या समोर हा सत्कार झालेला आहे. तिथे आम्हाला तिथे आजूबाजूला बसणारी अकोला कहा आहे, अकोला कुठे आहे असं विचारणारी मंडळी होती की बा अकोल्यातल्या लोकांना कसं काय शाळेत पहिला पुरस्कार मिळू शकते, पुण्यावाल्यांना भेटेल, सोलापूरला भेटेल, कोल्हापूरला भेटेल, अकोला कुठे आहे म्हणजे मग आम्हाला सांगावं लागेल की नागपूर के पास आहे. मग असं तो तर तो पुरस्कार तिथे जो मिळाला त्याच्यापेक्षा हा पुरस्कार महत्वाचा आहे. तर त्याच्यामुळे त्यासाठी मनपूर्वक अभिनंदन. खरं म्हणजे आपण सगळी लोक घरी पण येऊन गेला होता, पण बापूंचा आग्रह होता की नाही नाही आमच्या ह्या विचार मंथन मेळाव्यामध्ये तुम्ही आले पाहिजे आणि तिथे आम्हाला सत्कार करायची संधी दिली पाहिजे. आणि हे सत्कार सन्मान हे जे सगळे असतात हे वारीतल्या प्रसादासारखे असतात. आपण वारीचा वारीमध्ये चालताना आपल्याला प्रसाद मिळतो, पण तो प्रसाद मिळाल्यामुळे पावलं काही थांबत नाहीत, पण चालायचंही थांबत नाही, पण पावलात बळ आलेलं असतं आणि ते बळ देण्याचं काम हा हा असे आमचे पाठीवर शाबासकी तुम्ही लोक देता त्याच्यामुळे मिळतं. आणि निश्चितच जो या ठिकाणी विश्वास आमच्यावर व्यक्त केला की राज्यातही नव्हे तर आता देशातही तुमच्या त्या दृष्टीने वाटचाल चालू द्या आणि निश्चितच त्या दृष्टीने देखील प्रयत्न आम्ही करू. सीबीएसईचा टॉपर आमचा सध्या नागपुरातून म्हणजे विदर्भातून सध्या टॉपर आहे, पण पुढच्या याच्यामध्ये तो देशात पहिला आला पाहिजे ह्याच्यासाठी पण आमचे प्रयत्न चालू आहेत आणि त्या दृष्टीने सातत्याने प्रयत्न, कारण शेवटी सन्मान राज्यात पहिला आलो पण आता तो सन्मान टिकवणं महत्वाचं आहे आणि तो टिकवण्याचं काम निश्चितपणे तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने आम्ही करू. आणि माझी विनंती राहील बापू आणि सगळ्या सभासदांना की पुढचा विचारमंथन मेळावा आमच्याकडे घ्या. मी मागच्या वेळी विनंती केली होती आणि ती सेवेची संधी त्या निमित्ताने आम्हाला मिळेल आणि त्या निमित्ताने हे सगळे लोक शाळेमध्ये येऊन जातील. म्हणजे महाराष्ट्रातली सुंदर शाळा कशी आहे बा हे सगळ्या तुम्ही लोकांनी पाहिलं तर आम्हाला अजून जास्त आनंद होईल, तुमच्या काही सूचना त्या ठिकाणी मिळतील. आणि निश्चितपणे पुढचा मेळावा आमचे विनय दांदळे सर आहेत, पंकज आहे, हे सगळ्या लोकांना तुम्ही सांगितलं तर ती सगळी व्यवस्था ते लोक करून देतील आणि आमच्याकडे छान हॉल पण आहे तिथे. तर मी पुन्हा त्यासाठी आणि मला लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचं म्हणजे अभिनंदन यासाठी करायचं आहे की सातत्य त्यांच्या याच्यामध्ये आहे, सातत्य असणं खूप महत्वाचं आहे. विनोबा भावेचं नाव तुम्ही ऐकलंय. विनोबा भावे जेव्हा लहान होते तेव्हा ते खूप हुशार होते. हुशार म्हणजे गणितामध्ये त्यांचा हात कोणी धरत नव्हता आणि गणितात हुशार होते. त्यांच्या आईनी, आई आजारी पडली आणि त्यांच्या घरासमोर एक महादेवाचं मंदिर होतं आणि सातत्याने तिथे अभिषेक करायचं काम त्या आईंकडे असायचे की ते अभिषेक केला पाहिजे, पाणी सतत पडत राहिलं पाहिजे. मग त्यांनी विनोबा चार दिवस ते आजारी पडल्या तर त्यांनी सांगितलं की विनय तू जाऊन तू हे अभिषेक कर. आता विनय जे होते म्हणजे विनोबा भावे जे होते ते गेले, त्यांनी पाहिलं की पहिल्या दिवशी की ते थेंब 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 पडते त्याच्यावर, आणि जीवावर आला, लहान मुलगा होता की बा हे काय केलं. मग दुसऱ्या म्हणजे पहिल्या दिवशी त्यांनी ते सगळं व्यवस्थित केलं, पण दुसऱ्या दिवशी ते काही गेले नाही. मग आईने विचारलं की अरे विनय तुला सांगितलं होतं ना की तू जाऊन त्या याच्यावर अभिषेकाचं पाणी तिथे पहा पडते की नाही व्यवस्थित. तर तो म्हणे मी कालच पाहिलं सगळं आणि पूर्ण कॅल्क्युलेशन केलं, जवळपास अडीच लिटर पाणी लागते म्हणे, ते मी एकाच वेळी टाकून दिलं पिंडेवर आणि निघून आलो. तेव्हा आईने त्याला सांगितलं की बेटा हे जो अभिषेक असतो हा थेंब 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 थेंबच पडला पाहिजे, त्यामध्ये सातत्य असलं पाहिजे, तो पिंड नेहमी ओली असली पाहिजे, हा त्याच्या पाठीमागचा आहे, एकदम टाकून त्याचं होत नाही. त्याच्यामुळे हे सातत्य खूप महत्वाचं आहे. आणि मला वाटतं की भाऊ संजय भाऊ तुम्ही सातत्य ह्या ह्याच्यामध्ये ठेवताय, सगळे पदाधिकारी ठेवतायत आणि त्याच्यामुळे हा लोकमहासंघ महत्वाचा आहे. दुसरं अजून मला एक वैशिष्ट्य तुमच्या सगळ्या लोकांचं जाणवतं की सगळे सकारात्मक वृत्तीचे आहेत, पॉझिटिव्ह असणं खूप महत्वाचं आहे, कारण जोपर्यंत सकारात्मकता नाही तोपर्यंत जीवनात आनंदही राहत नाही. कारण आज आपण पाहतोय की नकारात्मकता वाढवणाऱ्या गोष्टी पत्रकार लोकच आपल्या सकाळी आपल्याला दाखवतात की इथे असं झालं, तिथे तसं झालं, आणि ते वाचलं की मग आपलं डोकं खराब होते आणि अजून खराब करायला सोशल मीडिया आहेच आपल्याकडे, म्हणजे काय वाटेल ते आपण त्याच्यावर टाकू शकतो. पण हे सकारात्मक वातावरण या ठिकाणी सगळे साहित्यिक मंडळी आहेत, मोठे मोठे साहित्यिक आहेत सगळे महाराष्ट्रातले. तर त्या मी मुद्दाम सांगतो की गदी माडगुळकरांचं नाव तुम्ही ऐकलं असेल, साहित्यामध्ये खूप मोठं व्यक्तिमत्व, ज्यांना आपण महाराष्ट्राचे वाल्मिकी म्हणतो. पण ह्यांच्या लहान लहानपणाची की जेव्हा त्यांचा जन्म झाला तर जन्म झाला तर बाळ रडतच नव्हतं. मग सगळे घरातले लोक जमा झाले, हे झालं.